बाजारपेठ पोलीस स्टेशनचे डिटेक्शन पथकाचे अधिकारी अजिंक्य मोरे PSI आणि त्यांचा स्टाफ, पोलीस अंमलदार पोलीस हवालदार 2191 पवार, पोलीस हवालदार 488 इंगळे, पोलीस हवालदार 2598 खोकले, PN Kasbe 7354 आणि PC ते 3984 Shinde असे बाजारपेठ पोलीस स्टेशनला मोटरसायकल गुन्हे शोध पथकात गुन्हे शोध चे काम करत असताना त्यांना गुप्त बातमीदारामार्फत एक बातमी मिळाली की एक चोर बिना नंबर प्लेटची गाडी फिरवत आहे म्हणून. आणि ते गाडी ताब्यात घेतली असता त्या इस्माकडे, तर दोन इस्मांकडे वाहिद मंजूर खान वय 22 वर्ष आणि राहुल अशोक सिंग परिहार वय 23 वर्षे या दोन शहाड येथे आणि ठाणेला राहणारे दोन आरोपी आहेत. त्यांच्याकडे दोन मोटर बाईक्स आणि एक ऑटो रिक्षा रिकवर झालेली आहे. त्या अनुषंगाने बाजारपेठ पोलीस स्टेशनचे 419/2024, भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 30, 303/2 आणि 3(5) अन्वये, तसेच 392/2024 त्याच कलमातील गुन्हे, चोरीचे गुन्हे दाखल आहेत. त्याबाबत दोन गुन्हे ओपन झाले. तसेच उल्हासनगर पोलीस स्टेशनचा 392/24 हा देखील कलम 303(2) अन्वयाचा गुन्हा उघडकीस आमच्या डिटेक्शन पथकाचे अधिकारी यांनी उघडकीस आणलेला आहे. या कामगिरीमध्ये आमचे पोलीस निरीक्षक क्राईम PI Dukle यांचे मार्गदर्शन लाभलेले आहे. तसेच वेळोवेळी आम्हाला ACP माननीय घेटे साहेब यांचे देखील मार्गदर्शन लाभलेले आहे. तसेच माननीय DCP Shri Sachin Gunjal साहेब यांनी सुद्धा आम्हाला वेळोवेळी मोटरसायकल आणि ऑटो रिक्षा चोरीच्या गुन्हेगारांचा शोध घेण्याबाबतच्या कायमच्या सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगानेच आमचे सापळा रचले, कायम रचत असतात आमचे डिटेक्शन पथक आणि त्याच सापळ्यात हे दोन आरोपी मिळाल्याने सदरची कामगिरी झालेली आहे. त्याबाबत अधिक तपास चालू आहे. अजून इतर कोणत्या कोणत्या गुन्ह्यामध्ये त्यांचा सहभाग आहे का याबाबतचे देखील सर्व आमचे युनिट आणि सर्व लोकांशी आमचं समन्वय असून त्या पद्धतीने तपास चालू आहे.